काही हंगामी शेतकरी नेते आणि स्वयंघोषित कायदेपंडित लाभार्थी बाधितांना जाऊन त्रास देण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आता बरेच समाजमाध्यमं कुठला ना कुठला आशय घेऊन फेक नॅरेटिव्ह किंवा दिशाभूल धुळफेक करण्याचा प्रयत्न करत असल्याचं आमच्या टीमच्या निदर्शनास आलेलं आहे. त्यामुळे शक्यतोवर लाभार्थी बाधितांची यादी गुप्त ठेवण्याचा मानस सध्या तरी आहे. बघूयात आणखीन किती वेळ आपल्याला आपला मानस.